वयाच्या चाळीशी नंतर आपल्याला ना स्वतः लक्ष देणं खूप जास्त आवश्यक असतं. जर नाही दिलं तर आपला फॅट वाढत जातो, आपल्याला बिमाऱ्या चालू होतात. मग काय चालेल, डॉक्टरकडे आहेच खर्च वेगळा, आणि प्लस आपण एवढं डिस्टर्ब राहतो ना, चिडचिड, स्ट्रेस घेणं, सगळ्या गोष्टी. जिथे आपल्याला आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे तिथे वेगळंच काहीतरी आपल्या शरीरासोबत, आपल्या डोक्यासोबत होऊन बसतं. मग त्याच्यासाठी करायचं काय, तर छान आपण स्वतःला वेळ द्यायचा, थोडंसं आपल्या खाण्यामध्ये काही वेगळं नाही करायचंय, पण काही गोष्टी अशा आहेत ना त्या पाळायच्या आहेत. तर थोडं तुम्ही चांगली झोप घ्यायचा प्रयत्न करायचा, रात्रीची, दिवसा नाही झोपायचं, चांगलं दिवसभर तुम्ही पाणी पियायचं. सकाळी अशी एक ड्रिंक ठेवायची ना की त्या ड्रिंकनी आपल्याला दिवसभर एनर्जी राहणार, शरीर आपलं आतून त्याच्याने रिपेअर होणार, प्लस आपला जो फॅट आहे ना तो पण कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार. अशी एखादी ड्रिंक तुम्ही घेऊ शकता, तर ती कोणती पण असू शकते. तुम्ही जिरा वॉटर ड्रिंक घ्या, तुम्ही मेथीच्या पाण्याची ड्रिंक घ्या. जर तुमचा पोटाचा घेर जास्त आहे तर, तुम्हाला जर आतून तुमच्या जॉईंटला पेन होतोय, तुम्हाला असं स्वेलिंग असते, सुजन असते बॉडीवरती, तुम्ही तिथे जायफळची ड्रिंक घेऊ शकता, तुम्ही तिथे हळदीचं पाणी घेऊ शकता. अशा म्हणजे आपला चेहरा ग्लो करण्यासाठी चाळीशी नंतर नॅचरली आतून तर तुम्ही तिथे हळदीचं पाणी खूप जास्त फायदा करतं. तर अशा गोष्टी इथे करू शकता. आता याच्यासोबत काही असे सूक्ष्म व्यायाम असतात, काही असे वेगवेगळे योगासन असतात ना, ते जर केले ना तर तुमचा दिवस इतका फ्रेश आणि एनर्जीमध्ये जाणार आहे ना, तर तुम्ही पण विचार कर, अरे वा मी तर चाळीशी ओलांडली असं मला कोणी बोलणारच नाही. कारण की तू आता जाऊ दे, आता सुरुवातच करते ना, काहीही प्रॉब्लेम नाहीये, किंवा सुरुवात केलेली आहे तर ह्या गोष्टी त्याच्यामध्ये ऍड करते. आज मी तुम्हाला अशा प्रॅक्टिस दाखवते, ह्या गोष्टी तर तुम्ही सर्व करणारच आहात, पण तुम्ही आता चाळीशी नंतर तुमचे गुडघे दुखतात किंवा तुमच्या मानेला त्रास आहे, कमरेला त्रास आहे, पोटाचा घेर वाढलेला आहे, तर तुम्ही कोणते असे व्यायाम करायला पाहिजे की तुम्हाला चांगला रिझल्ट पण यायला पाहिजे. तर ते व्यायाम मी तुम्हाला आज दाखवते, आपण सोबत सोबत करूया आणि असा मस्त रिझल्ट घेऊया. स्वतःला वेळ देऊन बघा आणि असं व्यायाम करून बघा, इतकं छान वाटेल ना तुम्हाला. तुमचा फॅट तर कमी होतच जाणार, तुमची बॉडी ऍक्टिव्ह होत जाणार जर तुम्ही अशा गोष्टी फॉलो केल्या तर. तर आता करायचं काय, जस्ट तुम्हाला वेगळं काहीही नको आहे, उथल पुथल नको आहे, सोप्या पद्धतीने काही योगासनं दाखवते ना, ते जर तुम्ही केले तर तुम्हाला चांगला रिझल्ट आलाच पाहिजे. आता सुरुवात करूया आपण आपल्या एक्सरसाइजला. ज्या गोष्टी सांगितल्या त्या आपण तुम्ही रुटीनमध्ये ठेवा आणि प्लस तुम्ही ह्या एक्सरसाइज, ह्या हे योगासनं पण रुटीनमध्ये रोजच्या ठेवा, म्हणजेच रिझल्ट येतो. आणि चांगलं दिसायला, चांगलं राहायला कोणाला आवडत नाही? दुसऱ्यांनी तारीफ केलेली कोणाला आवडत नाही? जर तशा गोष्टी तुम्हाला फील करायच्या असतील तर तुम्ही हे व्यायाम तर करणारच आहात. तर सिंपल आहे, सोप्या पद्धतीने पहिले या पोझिशनमध्ये यायचं, पायाला लांबून द्यायचं आणि इथे या पोझिशनमध्ये पूर्ण साईडचा फॅट कमी करायचा आहे तुम्हाला आणि हाताचे दंड लटकलेले आहे लटकलेले आहेत ते कमी करायचे तुम्हाला, तर तुम्ही हा व्यायाम करायचा आहे. या पोझिशनमध्ये यायचं, one two three four five six seven eight nine ten ten. प्रत्येक राऊंड मी वीस वीसचाच घेते आणि तुम्ही वीस वीसच्या राऊंडनी सुरुवात करा, काही एक्स्ट्रा पण नका करू. मी नेहमी बोलते ना की दोन राऊंड घ्या, तीन राऊंड घ्या. जर सुरुवात करत असाल तर ह्या व्हिडिओतूनच करा, बाकी काहीच म्हणजे वेगळे राऊंड पण घेऊ नका एक्स्ट्रा. तुम्ही ज्या ज्या स्टेप आहेत त्याच त्याच करा फक्त. Thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. जेवढं तुमच्या बॉडीला झुकता येतं, वाकता येतं, हात जेवढा उचलता येतो तेवढा प्रयत्न करायचा. जसं समोर बघताय तसंच झालं पाहिजे असं नाहीये. बॉडी आपली आपल्याला माहितीये कुठे पेन करतोय, कुठे बॉडी वाकते, कुठे नाही वाकत, त्या हिशोबाने फक्त थोडासा जास्त प्रयत्न करायचा प्रयत्न करा, बस एवढंच आहे. आता ही झाली ट्वेंटी काउंट, म्हणजे वीस वेळेस आपली ही प्रॅक्टिस करून. आता याच्यासोबत थोडंसं पायामध्ये थोडंसं अंतर वाढवायचं, इथे पण आपल्याला असा स्ट्रेस आला पाहिजे. या पोझिशन मध्ये जायचं हळूहळू. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. हा झाला आपला दुसरा राऊंड. पूर्ण साईडचा फॅट आणि पोटावरती पण चांगला दाब येतो, हातावरती येतो आणि आपलं जर पाठीमागे जर फॅट असेल ना पाठीवरचा, तो पण कमी होतो. आता इथे तिसरी प्रॅक्टिस करायची आहे. या पोझिशन मध्ये हाताला ठेवायचं लॉक करून आणि इथे one two three four Five, six, seven, eight, nine, ten. आता हा राऊंड एक ट्वेंटीचा घ्यायचा आणि असा सेम राऊंड आपल्याला ट्वेंटीचा म्हणजेच वीसचा घ्यायचा. One, two, three, four. जर तुम्हाला पिरियडचे काही इश्यू असतील ना, ते पण हे योगासनं केल्याने ठीक होतात. Five, six, seven, eight, nine and ten. आता ह्या पोझिशनमध्ये जायचं आणि one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. हे राऊंड आपले झाले चार. आता इथे ह्या पोझिशनमध्ये हाताला असं ठेवायचं, म्हणजे असं हा कोना आहे ना आपला ऑलमोस्ट असा गेला पाहिजे मागे या पोझिशनमध्ये. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. आता ह्याच पोझिशनमध्ये हलकंसं पायाला उचलायचं, या पोझिशनमध्ये ठेवायचं समोर. ह्या पायाला तुम्ही इथे असं असं करू शकता. जर गुडघ्यामध्ये काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही पायाला असं फोल्ड करू शकता. ठीक आहे. जर असं होतच नाहीये गुडघा तर तुम्ही अशी मांडी इथे अर्धी मांडी घालू शकता. तर आता इथे या पोझिशनमध्ये करायचं आहे आपल्याला. एक पाय मी असं अर्धी मांडी घातलेली आहे किंवा ह्या पायाला मी फोल्ड केलेला आहे आणि हा पाय एकदम सरळ आहे ह्या पोझिशनमध्ये. आता ह्याच पोझिशनमध्ये यायचं. वन, जितकं तुम्हाला झुकता येतं खाली तितकं झुकायचं, पोटाला आतमध्ये खेचायचा प्रयत्न करायचा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten आणि रिलॅक्स करायचं. आता जो पाय आपण फोल्ड केला होता किंवा मांडी घातली होती त्याला लांबून द्यायचं आणि ह्या पायाला फोल्ड करायचं, अशी मांडी घालायची किंवा असं फोल्ड करायचं. या पोझिशनमध्ये दुसऱ्या पायाला सेम काउंट करायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax करायचं. दोन्ही पायाला असं लांबून द्यायचं समोरासमोर आणि ह्या पोझिशनमध्ये यायचं. या पोझिशनमध्ये वन, तितकंच मागे जायचा प्रयत्न, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty आणि रिलॅक्स. आता इथे ह्या पोझिशन मध्येच आपण बसलेलो आहेत ना, तर हलकंसं पायाला वरती उचलायचा प्रयत्न करा. जर पाय हेवी असतील तर एक एक पाय पकडा असा, जर उचलू शकता तर ह्या पोझिशनमध्ये उचलायचं आणि हाताला ह्या पोझिशनमध्ये ठेवायचा प्रयत्न करा. बॅलन्स नाही होत तर इथे पकडायचा प्रयत्न करा. आणि इथे कमीत कमी सुरुवातीला दहा काउंट करायचे, थांबायचं, किंवा तुम्ही जर करू शकाल तर वीस वेळेस करायचं. या पोझिशनमध्ये यायचं. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. वापस हाताला वरती लॉक करायचं. One, two, three, four, Five, six, seven, eight, nine, ten. आणि हा पण एक वीसचा राऊंड आपला कंप्लीट झाला. आता इथे खूप जण बोलतील की आम्हाला हा त्रास आहे, आम्ही वाकू शकतो का, अशा एक्सरसाइज करू शकतो का? तर जर तुम्हाला कमरेतनं डॉक्टरनी वाकायला सांगितलेलं नाहीये तर तुम्ही हाताची पोझिशन तीच ठेवायची. जर समज मी आता ही पोझिशन गेली, पूर्ण खाली वाकले, तर तुम्हाला तसं जमायला जमत नाहीये किंवा तुम्हाला डॉक्टरनी म्हणा म्हणजे नाही म्हणून सांगितलंय, तुम्ही ह्या पोझिशनमध्ये करायचं. प्रत्येक आसन ब्रिथिंग ब्रीथ आउट वरती फोकस द्यायचा, श्वास घ्यायचा सोडायचा. तिथे देखील तुम्हाला न वाकता झुकता देखील तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. आणि ह्या एक्सरसाइज शक्यतो तुम्हाला सकाळी सकाळी करायच्या किंवा जेवण झाल्यावरती एक दीड तासांनी करायच्या, वेळ नसला तर. सकाळी केला तर चांगला रिझल्ट भेटतो. आणि बघा, गुडघे दुखी आहे, हे दुखणं लागले, ते दुखणं लागले मागे, असे जर विचार येत असतील ना तर तुम्ही फक्त इथे स्वतःला इतका वेळ द्या आणि मग तुमचा रिझल्ट बघा कसा आहे. गॅरंटीने सांगते तुम्हाला चांगलंच वाटणार आहे जर तुम्ही ह्या योगासनं केले तर. सोप्या पद्धतीचे आहेत, जास्त उथलपुथलही नाहीये. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर शेअर पण शेअर करू शकता. कामाचा व्हिडिओ आहे. तुमचा आज पस्तीशी ओलांडली तुम्ही की तुम्ही आज साठ प्लस आहात, सत्तर प्लस आहात, तुम्ही देखील हे बसल्या बसल्या करू शकता. म्हणून ज्यांना पण आवश्यकता असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल व्हिडिओवरती, चॅनलवरती तर, कारण की ह्या चॅनलवरती माझ्या मी नेहमी एक वेगवेगळ्या पद्धतीने सोप्या सोप्या पण चांगल्या अशा फायदेशीर एक्सरसाइज योगासनं घेऊन येत असते आणि सोप्या पद्धतीचे डाएट प्लॅन, वेगवेगळे ड्रिंक असं घेऊन येत असते. तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर हा चॅनल तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरेल. खूप सोप्या पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात, म्हणून सबस्क्राईब करू शकता आणि लाईक करायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर. भेटू परत छानशा अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.